नमस्कार, the simply किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण मस्त अशा मेथीच्या पुऱ्या आणि त्याबरोबर खोबऱ्याची चटणी बनवणार आहोत. मग चला सुरुवात करूया. येथे पुऱ्यांसाठी अगोदर आपल्याला हिरवं वाटण तयार करून घ्यायचं आहे. त्यासाठी येथे मी 7 ते 8 लसूण पाकळ्या, 5 ते 7 हिरव्या मिरच्या, 1 टेबलस्पून जिरं आणि थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. आता अगोदर आपल्याला मिक्सरमध्ये आपल्याला हे छान वाटून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता की आपलं येथे हिरवं वाटण किती छानपैकी तयार झालं आहे. आता आपण पुऱ्या बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी येथे मी अर्धा चमचा हळद घेतली आहे, अर्धा चमचा ओवा, 1.5 चमचा बेसन, कसुरी मेथी आणि येथे मी मेथी घेतली आहे, ती चांगली मी स्वच्छ धुवून घेतली आहे आणि बारीक चिरून घेतलेली आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर घेतली आहे आणि आपण जे हिरवं वाटण तयार करून घेतलं होतं ते मी येथे घेतलं आहे आणि गव्हाचे पीठ येथे घेतलं आहे. आता येथे पिठामध्ये मी चवीनुसार मीठ घातलं आहे, 1.5 चमचा बेसन घातला आहे, अर्धा चमचा ओवा येथे आपल्याला घालायचा आहे, कसुरी मेथी आपल्याला इथे घालायची आहे आणि ही मेथी मी अगोदरच बारीक चिरून घेतलेली होती, ती येथे मी घातली आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर येथे घातली आहे. आणि आपण जे हिरवं वाटण तयार केलं होतं ते येथे मी घातलं आहे आणि अर्धा चमचा हळद आपल्याला इथे घालायची आहे. त्यानंतर यात मी थोडंसं तेल घातलं आहे आणि आता आपल्याला हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि छानसं कणिक मळून घ्यायचं आहे. आता इथे कणिक छानसं मळून झालं आहे, त्यात थोडंसं मी तेल घातलं आहे आणि पुन्हा एकदा छानसं मळून घेणार आहे. आता इथे आपलं हे कणिक तयार झालेलं आहे. आता मी खोबऱ्याची चटणी बनवायला सुरुवात करणार आहे. त्यासाठी येथे मी अर्धा वाटी ओलं नारळ घेतलं आहे, 7 ते 8 लसूण पाकळ्या घेतल्या आहेत, 7 ते 8 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत आणि थोडीशी कोथिंबीर घेतली आहे. आता आपल्याला हे छानपैकी मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे. आता मी मिक्सरमध्ये आता हे खोबरं, कोथिंबीर, लसूण, मिरच्या चांगलं वाटून घेणार आहे आणि आपलं हे वाटण छानपैकी आता तयारसुद्धा झालं आहे. आता त्यावर मी तडका देणार आहे. त्यासाठी मी तडका पॅनमध्ये राय आणि कढीपत्ता घातला आहे आणि हा तडका तयार झाल्यावर तो मी आता या चटणीमध्ये वरून घालणार आहे.
त्यानंतर आपल्याला काही वेळ असं झाकण ठेवायचं आहे त्यावर. मग त्यावर चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि त्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. मग आता आपल्या येथे खोबऱ्याची चटणी येथे रेडी होईल. आता येथे मी पुऱ्या लाटायला सुरुवात केली आहेत. मी येथे 5 ते 6 पुऱ्या लाटून घेणार आहेत. आता येथे माझ्या या 5 ते 6 पुऱ्या लाटून झालेल्या आहेत आणि तेलही गरम झालेलं आहे. तर आता मी एक एक करून ह्या पुऱ्या तळून घेणार आहे. जर तुम्हाला कोणतीही नवीन रेसिपी पाहायची असेल तर ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आम्ही त्यावर व्हिडिओ बनवण्याचा नक्की प्रयत्न करू. आता तुम्ही बघू शकता की आपली पुरी येथे छानपैकी फुलली आहे आणि किती छानपैकी रेडी झालेली आहे. तुम्हाला आमची रेसिपी कशी वाटली ती कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवीन आणि साध्या सोप्या रेसिपीजसाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. Thank you.